मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एरंडोल विधानसभेची महत्त्वपूर्ण बैठक पारोळा येथे आमदार माननीय आबासाहेब चिमणराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडली. यावेळी एरंडोल व पारोडा तालुक्यातील जास्तीत जास्त पात्र महिलांची नोंदणी कशी करता येईल यासाठी आढावा व उपाययोजना करण्यासाठी चर्चा करण्यात आली. नोंदणीसाठी महिलांपर्यंत शासनाचे प्रतिनिधी कसे पोहोचतील व पात्र महिला वंचित राहणार नाही यासाठी काय उपाययोजना करता येईल याबाबत माननीय आमदार साहेब चिमणराव पाटील यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच पात्र महिलांना अर्ज भरतीवेळी उद्भवत असणाऱ्या अडचणी जाणून त्या शासन दरबारी कळविण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. यासमयी पारोडा तालुक्यातील चोवीस हजार तर एरंडोल तालुक्यातील वीस हजार पात्र महिलांचे प्राप्त अर्ज मंजूर करण्यात आले. याप्रसंगी समितीचे अध्यक्ष कुणाल महाजन, सदस्य पंजाबराव पवार, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष विजय पाटील, तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे, मुख्याधिकारी किशोर चव्हाण, पारोडा गटविकास अधिकारी किशोर शिंदे, एरंडोल गटविकास अधिकारी दादाजी जाधव, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी संजय धनगर यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.